शेतीतून अधिक उत्पादन घेण्यासाठी सिंचनाची सुविधा उपलब्ध असणे अत्यंत गरजेचे आहे शेतातील विहीर कुपन लिंकांची पाणी पातळी खलावू नये तसेच भूजळ पातळीत वाढ व्हावी आणि अधिकाधिक जमीन लागवडीखाली यावी म्हणून राज्य शासनाच्या वतीने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जलतारा हा अभिनव उपक्रम हाती घेण्यात आला आहे हा अभिनव प्रकल्प काय आहे त्याचा शेतकऱ्यांना कसा फायदा होणार आहे पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये नमस्कार मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा तर चला पाहूया जलतारा योजना नक्की काय आहे जलतारा योजना शेतातील पाण्याचा योग्य निचार करून भूजळ पातळी वाढवण्यासाठी जलतारा योजना हाती घेण्यात आली आहे त्याची अंमलबजावणी सुरू आहे शेतीच्या सिंचनासाठी मोठ्या धरणाचे बांधकाम सरकारला शक्य नाही त्यामुळे मागेल त्याला विहीर हे धोरण सुरू केलं आहे विहिरीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात जमिनीतील पाण्याचा उपसा केला जात आहे त्यामुळे जमिनीतील पाण्याची पातळी कमी होत आहे त्यामुळे एक दिवस विहिरींना सुद्धाही पाणी राहणार नाही जमिनीतील पाण्याचा उपसा करण्याबरोबरच पाण्याचा भराव निर्माण होईल यासाठी सुद्धा प्रयत्न होणे गरजेचे आहे त्यासाठी शासनाने या योजनेची अंमलबजावणी करण्यास सुरुवात केली आहे तर कोणता विभाग राबविणार आहे ही योजना महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत ही योजना राबवण्यात येणार आहे त्यामुळे शेतकरी मजुरांच्या हाताला कामही मिळणार आहे जलतारा योजनेअंतर्गत पाच चौरस फूट आकाराचा आणि सहा फूट खोल खड्डा खोदल्यानंतर शेतकऱ्याच्या खात्यात या कामाची मजुरी म्हणून चार हजार आठशे रुपयांची रक्कम जमा करण्यात येणार आहे तर कोणती कागदपत्रे लागणार आहेत योजनेच्या लाभासाठी शेतकऱ्यांच्या मालकीचे शेत असणे आवश्यक आहे शेतकऱ्याचा सात बारा आठ अ उतारा आधार कार्ड मघरा रहयो अंतर्गतचे जॉब कार्ड गरजेचे आहे कोणाशी कराल संपर्क जलतारा योजनेत सहभागी होण्यास इच्छुक शेतकऱ्यांना गावाचे कृषी सहाय्यक कृषी पर्यवेक्षकांशी संपर्क साधून या योजनेची संपूर्ण माहिती घेता ये येणार आहे तर या जलतारा योजनेचा उद्देश काय आहे भूजल पातळी वाढवून पाण्याचा दुष्काळ कमी करणे शेतकऱ्यांच्या शेतातील पाण्याची उपलब्धता सुनिश्चित करून देणे शेतकऱ्यांचे उत्पादन वाढवण्यास मदत करणे रोजगार हमीचे जॉब कार्ड असणाऱ्या शेतकऱ्यास रोजगार उपलब्ध करून देणे पावसाळ्यातील पाण्याची योग्य दिशेने वाटचाल करणे आणि पाण्याचा बचाव करून जमिनीत खोलपर्यंत पाणी जिरवणे तर या जलतारा योजनेचा लाभ कोण घेऊ शकतो ज्या शेतकऱ्यांच्या शेतात विहीर आहे सोबतच जर त्याच्याकडे जॉब कार्ड आहे असेच शेतकरी जलतारा योजनेचा लाभ घेऊ शकतात योजनेचे सरकारी अनुदान मिळू शकते तसेच शेतातील विहिरींची जल पातळी सुद्धा वाढू शकते जलतारा योजनेचे फायदे पाहूयात जमिनीतील जल पातळीवर वाढ होणार जलतारा योजनेअंतर्गत करण्यात येणाऱ्या शेष खड्यांमुळे पाणी जमिनीत खोलपर्यंत जाते आणि त्यामुळे भूजल पातळीमध्ये वाढ होते सिंचनासाठी पाण्याची व्यवस्था शेतातील भूजळ पातळीत होणाऱ्या वाढीमुळे शेतातील विहिरीच्या पाण्यात सुद्धा वाढ होते त्याचा फायदा असा की शेतकऱ्यांना सिंचन करताना पाण्याचा तुटवडा होणार नाही जास्त उत्पादन शेतीमध्ये पाण्याची उपलब्धता वाढल्यामुळे शेतातील पिकांना सुद्धा हवे तेवढे पाणी देणे शक्य होणार आहे त्यामुळे पीक चांगले येऊन उत्पादन सुद्धा वाढण्यास मदत होईल विशेषतः खरीफ आणि रबी पिकांना मुबलक पाणी मिळेल पर्यावरणाचे रक्षणही होईल शेतातील पाणी जास्त असेल तर त्या पाण्यासोबत शेतातील सुपीक असलेली माती सुद्धा वाहून जात असते परंतु तेच जळ जर आपण आपल्या शेतात जिरवले तर मातीची सुपीकता अधिक वाढण्यास मदत होईल तसेच पर्यावरणाची हानी सुद्धा होणे टळेल एकूणच काय तर जलतारा योजना ही जमिनीतील पाण्याची पातळी वाढवण्यासाठी एक रामबाण उपाय बनली आहे या योजनेमध्ये जर राज्यातील सर्व शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला तर राज्यातील पाण्याचा दुष्काळ कमी होण्यास नक्कीच मदत होईल जलतारा योजनेत सहभागी होण्यासाठी तुम्हाला कोणत्या अडचणी येत आहेत कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर ट्रेंडी कप्पा या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद